असली तरी जगा काळ खाये आम्ही माथा दिला पाय. हेही भीती आमच्या जीवनातली संपली, माझ्या जीवनातली खंतही संपली आणि आता माझं जीवन कृतार्थ झालं.
कृत कृत झालो,
वा.
कृत कृत झालो, कृत कृत झालो, कृत कृत झालो.
कृतकृत्य झालो, कृतकृत्य झालो, कृतकृत्य झालो, कृतकृत्य झालो.
इच्छा केली ते पावलो, इच्छा केली ते पावलो. तुम्ही सांभाळिले संती, तुम्ही सांभाळिले संती, तुम्ही सांभाळिले संती, ओ तुम्ही सांभाळिले संती,
इच्छा केली ते पावलो, इच्छा केली ते पावलो, तुम्ही सांभाळिले संती, हा तुम्ही सांभाळिले,
तुम्ही सांभाळिले संती,
तुम्ही सांभाळिले संती, तुम्ही
तुम्ही सांभाळिले.
जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, मी जे जन्मा माझं जीवन आता कृतार्थ झालं, जीवनातली भीती चिंता संपून जीवन कृतार्थ झालं, कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो. हे जे पाव, एक मिनिट थोडस पावलो काय आहे, हा जो पावलो जो शब्द आहे ना, हा शब्द संसारात जुटत नाही. इच्छा केली ते पावलो हा शब्द संसारात जुटतच नाही, नाही जुटत. का जुटत नाही? कारण संसारातल्या इच्छा कधीच पूर्ण होत नाही, कधीच नाही पूर्ण होत, कायम अतृप्त असते संसारा. तुमच्या भागात आता काय पेरा होता आता पावसाळ्यात? सोयाबीन, बरोबर आहे ना? सोयाबीनचा पेरा होता. तुम्हाला साधारणतः सोयाबीनच्या भावाला, सोयाबीनला काय भाव अपेक्षित आहे?
खूप कमी भाव इच्छा आहे राव तुमची. काय आमच्याकडे सहा हजाराची अपेक्षा आहे. हा, साधारणतः आपल्याला सहा हजाराची अपेक्षा आहे, सहा हजाराची, बरोबर आहे ना? सहा हजाराची अपेक्षा आहे. पण तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगू काय, सोयाबीनला सहा हजार भाव होऊ द्या तरी तुम्ही विकसाल नाही, बरोबर आहे? सात तुम्हाला साडेसहाची अपेक्षा होईल. मी तुम्हाला परत चॅलेंज देऊन सांगतो, साडेसहा होऊ द्या तरी तुम्ही विकणार नाही. का विकणार नाही? कारण इच्छा केली ते पावलो हे शब्द संसारात जुट जुटतच नाही हो. संसार म्हणजे घराचं बांधकाम आणि परमार्थ म्हणजे मंदिराचं बांधकाम. घरावर पहिला मजला झाला, स्लॅब टाकला तरी ते असाऱ्यावर सोडलेले असतात की नाही? बरं दुसरा सोडला तरी असाऱ्यावर, बरं तिसरा झाला तरी असाऱ्यावर असतातच. पण मंदिरावर एकदा कळस बसवला की पूर्ण झालं. इच्छा केली ते पावलो हे शब्द तुकोबाराचे संसारातले नाही, तुकोबाराचे परमार्थातले आहे. संसारामध्ये इच्छा काय आहे? संसार आणि समाधान ह्या दोन गोष्टी म्हणजे मराठीतल्या छत्तीसच्या आकड्यासारख्या आहेत, एकामेकाकडे तोंड करून, बरोबर ना? काय बरोबर म्हणता? छत्तीसचा आकडा एकामेकाकडे तोंड करून असते का? मी तरी मराठी म्हटलं. काय असते मराठीमध्ये? छत्तीसचा आकडा कसा असते? विरुद्ध दिशेला असते, त्याचे तोंड विरुद्ध दिशेला असतात. तसं संसार आणि समाधान याचे तोंडच विरुद्ध दिशेला, हे जुटतच नाही. संसारामध्ये काय भेटलं म्हणजे माणूस समाधानी. एक जण दुकानात गेला छत्री घ्यायला, का हो छत्री कशी? त्यांना सांगितलं शंभर रुपये. हा म्हणे एक काम करा ना, ऐंशी रुपयाला देऊन टाका ना. दुकानदार म्हणते चल बाबा तू ऐंशीला घे. आता तरी हा समाधानी पाहिजे की नाही? हा विचार करते ज्या अर्थी दुकानदार ऐंशीला द्यायला तयार आहे त्या अर्थी सौद्यात फसलो म्हणे आपण. आणि हा गिरायकाचा स्वभाव असते, तुम्ही गिरायकाला किती कमी भावात द्या त्याला वाटते आपण सौद्यात. तो म्हणे त्या दुकानदाराने विचार केला हे गिराईक जास्त भारी दिसते असं समजायचं. एक दुकानात एक एक छत्री दुकानात आलीच नाही. तो दुकानदार म्हणते चल बाबा तू ऐंशीला घे. हा तरी विचार करते ज्या अर्थी दुकानदार ऐंशीला द्यायला त्या अर्थी त्या अर्थी अजूनही आपण सौद्यात फसलो म्हणे. साठला देना, हा तो म्हणते साठला घे. हा म्हणे चाळीसला देना. दुकानदार म्हणते तू चाळीसला घे पण तू तू छत्री उचल आता. हा म्हणे वीसला द्या ना, वीसला. दुकानदार म्हणते तू वीसला ने. हा म्हणे दहाला द्या ना. दुकानदार म्हणते तू दहाला ने. हा म्हणे फुकट द्या ना. दुकानदार म्हणते का फुकट ने. हा म्हणे मग दोन देता काय? संसारा मला मुद्दा एवढा बोलायचा आहे, संसार आणि समाधान ह्या दोन गोष्टी कदापि जुटत नाही. इथं जी इच्छा केली ते पावलो. काय संसारिक माणसाच्या जीवनात इच्छा आहेत, पारमार्थिकाच्या जीवनात इच्छा आहेत. फक्त संसारिक माणसाच्या जीवनामध्ये वाढावे संतान गृही व्हावे धनधान्य या इच्छा असल्यामुळे त्या कधी पूर्ण होत नाही. पण पारमार्थिक इच्छा काही मी उद्धार पावेन.
ओ काही कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे.
कै मी उतार पावेना काय कृपा करील ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे.
कैमी उद्धार पावेन. तुकोबाराय म्हण, तुकोबारायांच्या जीवनात इच्छा होती, कैमी उद्धार पावेन ही इच्छा होती. आणि तुकोबाराय म्हणतात तुम्ही संतांनी माझा आता हात धरला ना, निश्चित आता माझा, मग महाराज म्हणतात निश्चित मला साध्य प्राप्त झालं, तुम्ही संतांनी माझा सांभाळ केला, आता कैमी उद्धार पावेन, माझी इच्छा पूर्ण झाली, जीवन कृतार्थ झालं. एवढंच नव्हे, जगावर सत्ता गाजवणारा काळ महाराज म्हणतात माझ्यावर सत्ता गाजवू शकत नाही. तुका म्हणे काळ आता करू न शके बळ. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई,
विठोबा विठोबा रखुमाई, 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 विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
ठोबा ठोबा ठोबा.
ठोबा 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 ठोबा.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज, आदिशक्ती मुक्ताबाई, सद्गुरु जोग महाराज की, श्री संत दत्तूजी महाराज, श्री संत वासुदेवजी महाराज, बोल पवनपुत्र हनुमान की.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय, की जय, बाई की जय, महाराज की महाराज की जय, हनुमान की जय.
हर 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 हर. महिलांना वाटलं हे कीर्तन पुरुषाकरता चालू आहे, तुमचा आवाज नाही आला. आमच्या भागात महिलाही जय जयकार सर्वांनी ऐकला. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. फक्त पुरुष मंडळीचा आवाज सर्वांनी. माऊली ज्ञानेश्वर महाराज की. वा, गेला बरफगावपर्यंत आवाज. मी तर तुमचे धन्यवाद व्यक्त करतो की एवढ्या थंडीच्या प्रेटमध्ये तुम्ही बरफगावच्या बाजू कीर्तन ठेवलं. हा, तिथे पण बरोबर आहे तुमचं, कारण इथं आग लावे हजर आहे. म्हणजे काय झालं ते आता नेमकं आग लागल्यावर तुम्ही ते याचा वापर करता बर्फाचा, ते म्हणा का थंडी आहे म्हणून. महाराज आम्ही आम्ही गुरुबंधू आहे. महाराज महाराज माझ्यापेक्षा मोठे आहेत, ज्ञानाने वयाने खूप मोठे आहेत आणि ते समोर बसलेले आहेत, मी त्यांच्या समोर कीर्तन करावं. जे गुरुबंधू आहे, ज्येष्ठ गुरुबंधू वगैरे सर्व महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. तुमचा सर्वांचा आवाज, महिला मंडळीचा आवाज आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज की. हा आवाज पण नाही तर आता श्री संत वासुदेवजी महाराज की. ये हुई बात. आदिशक्ती मुक्ताबाई की.
सद्गुरु जोग महाराज की. तुमचा आवाज जर आता नाही आला तर पंधराशे रुपये. आता आता आवाज पा कसा येते. हा, आता आवाज पा, आता आवाज पा. छत्रपती शिवाजी महाराज की. चालू राहते.